नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी भरपूर असा आपण कढीपत्ता घेतलेला आहे. अगदी छान झटपट आणि पौष्टिक अशी recipe आहे, नक्की ट्राय करा. आता कढीपत्ता जो आहे तो आपण गॅसवरती पॅन ठेवला आहे, थोडासा गरम झाला की त्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि गॅस मिडियम ठेवून आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे, की कुरकुरीतपणा येईल कढीपत्त्याला, इतकं आपण गरम करून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी हलकंसं गरम झालेलं आहे, कुरकुरीतपणासुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. थोडंसं गरम झालं की आपण गॅस बंद केलेला आहे आता ह्या ठिकाणी, कारण पॅन गरम असताना सुद्धा त्यामध्ये आपण थोडंसं असं हलवून घेतलेलं आहे. आता पॅनमधून आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. आता प्लेटमध्ये आपण कढीपत्ता तर काढून घेतलेला आहे. पुढचे आणखी काही पदार्थ आपल्याला आणखीन टाकायचे आहेत. आता ह्या ठिकाणी थोडेसे आपण शेंगदाणे टाकलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला चांगलं भाजून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी शेंगदाणे भाजून झाले की आपला दुसरा पदार्थ जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं भन्नाट भरपूर अशा पदार्थांसोबत आपण हे यूज करू शकतो, अशी ही recipe आहे. आता ह्या ठिकाणी उडद डाळ घेतलेली आहे, साधारण 2 चमचे इतका आपण उडद डाळ घेतलेली आहे. ती सुद्धा आपल्याला हलकी भाजून घ्यायचा, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. आता ह्या ठिकाणी थोडीशी चांगली भाजली की आपण गॅस बंद केला आहे, उडद डाळ जी आहे ते आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता उडद डाळ झाले की आपण ह्या ठिकाणी जवस घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली, साफ केलेली जवस आहे, ती सुद्धा आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आता जवस भाजून झाले की प्लेटमध्ये काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये आता आपल्याला ह्या ठिकाणी आपण डाळवे 2 चमचे इतके आपण डाळवे टाकून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला हलके गरम करून घ्यायचे. डाळवे खूप लवकर भाजले जातात, त्यामुळे गॅस मिडियमच ठेवायचे. आता ह्या ठिकाणी डाळवे तर आपले भाजून झालेले आहेत, आता आपल्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता डाळवे भाजून झाल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण मूग डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा 2 चमचे घेतलेली आहे. आता मूग डाळ आपल्याला असंच भाजून घ्यायचे. मित्र आपण वेगवेगळ्या चटण्या बनवतो जवसाची, जसं की शेंगदाण्याची, आपण हिरवी मिरचा ठेचा, भरपूर असे पदार्थ आपण जेवणासोबत खाण्यासाठी, जेवणाची चव वाढण्यासाठी भरपूर असे पदार्थ बनवतो. त्यामधलाच वेगळा आणि पौष्टिक अतिशय हा पदार्थ आहे, नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी मसूर डाळ घेतलेली आहे, ती सुद्धा आपण 2 चमचे घेतलेली आहे. सर्व पदार्थ आपण 2 चमचे प्रमाणात घेतलेले आहेत. तर ती सुद्धा हलकी गरम करून घ्यायचे. मसूर डाळ भाजून झाले की ती सुद्धा आपण प्लेटमध्येच काढून घेणार आहोत. मसूर डाळ भाजण्यासाठी वेळ लागत नाही, लगेच गरम होते. आता ह्या ठिकाणी मसूर डाळसुद्धा भाजून झाली आहे, ती सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ह्या ठिकाणी थोडीशी आपण 1 चमचा इतके जिरे टाकलेले आहे, जिरेसुद्धा आपल्याला गरम करून घ्यायचे, टेस्ट अगदी छान येते. आता ह्या ठिकाणी जिरेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण लसूण काही पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा टाकून दिलेल्या आहेत. 1 चमचा इतकं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडेसे आपण धने टाकलेले आहेत भाजलेलेच. आता ह्या ठिकाणी मीठ टाकले, लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. चटणी म्हणू शकता किंवा कुठल्याही तुम्ही जेव्हा पदार्थ बनवतात जसे की आप्पे किंवा तुम्ही वडा कुठलाही बनवा, त्यासाठी आपण सांबार बनवण्यासाठी जो मसाला बनवला जातो ते मसाला आपण ह्या ठिकाणी सुद्धा बनवू शकतो. ह्यामध्ये सांबार मसाला जर टाकला तर अगदी छान आपलं सांबार बनवून सुद्धा तयार होते. पण आपण आज ह्या ठिकाणी चटणी बनवलेली आहे किंवा दही टाकून किंवा तेल टाकून चमच्याभर किंवा तूप टाकून सुद्धा आपण ही चपाती किंवा भाकरीसोबत सुद्धा ही चटणी खाऊ शकतो. इतकी सोपी पद्धत आहे, इतकी खमंग आहे. तुम्ही एक वेळेस ही चटणी नक्की ट्राय करून पहा. शेंगदाण्याची तर बनवतो पण खूप फॅट असतं, त्यामुळं अशा चटण्या जर बनवलं तर बिलकुल फॅट वाढण्याची शक्यता कमी होते. तुम्ही एक वेळेस अशा चटणी नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की ही चटणी कशी झाली आहे. किंवा ह्यामध्ये तुम्ही सांबार मसाला टाकून सांबार मसाल्याचं प्रीमिक्ससुद्धा बनवू शकता. अगदी छान मस्त भन्नाट चवीचं सांबार तयार होते. जसं नेहमी बनवतो त्या पद्धतीने बनवलं तरीसुद्धा खमंग होते. नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चटणी तर पाहिलेली आहे, आता आपल्या आंबट गोड चटणी आणखीन पाहायची आहे, जी की उन्हाळा स्पेशल आहे. उन्हाळ्यामध्ये आपण खास करून बनवतो तीच आपल्या चटणी आता आणखीन एक पाहायचं आहे ह्या ठिकाणी. उन्हाळा आले की वेगवेगळे आपण आंब्याचे प्रकार बनवतो, त्यामधलाच एक प्रकार आहे. अगदी छान खमंग आहे आणि खूप झटपट आहे, कमी साहित्यामध्ये सहज कोणालाही बनवता येणार आहे. आता त्यावरची सुरुवातीला आपण साल काढून स्वच्छ आंबा आपण धुवून घेतलेला आहे, त्यावरची आपल्याला साल काढून घ्यायचे. सुरुवातीला पूर्ण मी साल सुरुवातीला काढून घेणार आहे. साल काढून झाले की आता आपल्याला हे खिसून घ्यायचे. कुठल्याही आकाराची खिसणी घ्या, मी ह्या पद्धतीची खिसणी घेतली आहे, थोडंसं लांबट आकाराची आहे. तुम्हाला जर लहान आकारात आवडत असेल तर लहान आकारात घेतलं तरीसुद्धा चालते. आता ह्या ठिकाणी पूर्ण आंबा जो आहे तो आपल्याला असा खिसून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी खीस तर बनवून झालेला आहे. आता आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचे. तेल चांगलं गरम झालं की ह्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे, 4 ते 5 लवंगा आणि 4 ते 5 मिरे टाकलेले आहेत. आता ह्या ठिकाणी आपण 1 चमचा मेथ्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि आपल्याला मिक्स करून घ्यायचा, गॅस बंद करायचा. ह्या ठिकाणी आपली फोडणी तयार झालेली आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे, पाव चमचा हळद टाकायचं आहे, पाव चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त करायचं आहे किंवा तुम्ही ह्या ठिकाणी लाल तिखटपेक्षा मिरची टाकलं तरीसुद्धा चालते, पण वर्षभरासाठी बनवत असाल तर लाल तिखटच वापरा. आता ह्या ठिकाणी सर्व मसाले टाकून झालेले आहेत. अगदी कमी मसाल्यामध्ये आपण झटपट असा हा पदार्थ बनवलेला आहे. आता जो खीस आहे तो आपल्याला मिक्स करून घ्यायचा. गॅस बंद केलेला आहे. जेव्हा फोडणी तयार होते तेव्हाच गॅस बंद करायचा आहे. आता ह्या ठिकाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की आणखीन एक पदार्थ आपल्याला नंतर टाकायचे. आता ह्यामध्ये आपण साखर टाकून घेतली आहे. साखरपेक्षा तुम्ही जर गूळ टाकला तरीसुद्धा चालतो. 1 चमचा इतकी आपण साखर टाकून घेतलेली आहे. आंबट गोड चवीचं तक्कू म्हणा किंवा चटणी म्हणा, अगदी भन्नाट भाकरीसोबत खाण्यासाठी अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की दोन्ही पदार्थ कसे झाले आहेत. आता बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी बाउलमध्ये काढून झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe.